तर राम राम मंडळी, तुम्ही म्हणसान मी कुठं चाललो, तर मी चाललो मित्रांनो आता शेतामध्ये. तर मित्रांनो आज काय काम आहे ते तुम्हाला पूर्ण डिटेलमध्ये आपण दाखवणार आहोत. तर मित्रांनो एकशे वीस तीनशे स्पीडनं आपण निघलेलो आहे आता शेताकडे. चला भेटू शेतात गेल्यावर. मग काय एकशे वीस तीनशे स्पीडनं आपण पोहोचलो डायरेक्ट शेतामध्ये, म्हणजेच वावरात. मग काय वावरात होता भाऊ ऊस पेरेल. मग ऊस आपण पाहू शकता मित्रांनो कसा आहे. हा पण त्याचा ऊस कापेल नाही, तो ढोराला टाकून फेकला. आणि हरभरा काय हरभरा रगेल होता ना. आणि सकाळ सकाळी पडेल असते बघ धुरी, त्या धुरीने काय झाड दिसत नाही रे भाऊ, कुकड्या काय असते आणि कुकड्या काय असते तर. आणि त्याच्यात थंडी एवढी बेकार वाजते, ही बेकार कठीण समस्या आहे ते. राम राम मंडळी, आपण आलेलो आहे मित्रांनो आता शेतामध्ये. चला आज काय काम आहे ते मित्रांनो सांगणार आहे तुम्हाला, तुम्ही बघू शकता. चलो
ये बातें बताई नहीं जाती, नजर लग जाती है।
तर मित्रांनो बघू शकता तुम्ही आपला हा चार पाण्याचा गहू बघून घ्या. आणि त्याला उंबे बी पडलेले आहे मित्रांनो, हे बघून घ्या तुम्ही. आता चार पाण्यामध्येच बघू शकता तुम्ही. चला आज काय करणार आहे ते दाखवतो तुम्हाला आता शून्य मिनिटामध्ये. चलो तर मित्रांनो तुम्ही म्हणसान आता हा विषय काय आहे, तर भाऊ आज हे एवढं बेकार काम आहे. आता त्या दिवशी जे आपण ते बेणे लावले होते केळीचे, त्यातले आपल्याला टाकणार आहे पाणी. आणि विषय असा होईल आहे तो की त्याले मी आठ दिवस आलो नव्हतो आणि त्याले काही पाणी टाकले नाही. आता ते वाहिले की ते मेले, आता ते काही पाहिले बी नाही मीनं. म्हणजे त्याला पाणीच नव्हतं ना आठ दिवस, ते पेरून दिले आणि त्याला आठ दिवस पाणीच नव्हतं गोट. मग आता हे त्याला दोन बाटल्या फेकून मारतो. आता काय विषय होईन तो पाहिनं पडीन. आता जर निघले तर आपले आणि नाही निघले तर मग मातीचे. मित्रांनो हे त्या दिवशी आपण जे केळीचे हे लावले होते बघू शकता तुम्ही, त्याला आपण आता पाणी टाकलेलं आहे. आणि याले पण अजून एक आणून टाकू शून्य मिनिटात. याले आठ दिवस झाले साले हे निघले काऊन नसतील, विषय हाय मित्रांनो. याले आपण आता दुसरी बाटली टाकून दिलेली आहे.
बात तो सही है।
चला आता जाऊ तिकडे शून्य मिनिटामध्ये. तुम्ही म्हणसान आज काम काय आहे सांगतो ना तुम्हाला, थांबा जरा, शांती तर पकडत ना.
अरे कहना क्या चाहते हो?
तर राम राम मंडळी, तुम्ही म्हणसान आता मी कशाले वावरात आलतो, तर मी आलतो सोयाबीन नाही तूर सोंगायले. आता तूर सोंगन पडते काऊन की घरी राहू राहू बस झालं रिकामपण. घरी शिया खाऊ खाऊ मी आता बी कटायलो, म्हणून घरच्याईनं दिलं वावरात पिटालून. तर मंडळी जास्त टाइमपास करत नाही मी आता शून्य मिनिटात सोंगतो तूर सोंगतो तूर.
मग तुम्हाला भेटतो नंतर टाइमपास मध्ये. शाबास.
मजा आया और मैं ये जो मजा है हिंदुस्तान के हर व्यक्ति को देना चाहता हूं.
हे आमचे संदीप दादा इकडे आहे गव्हामंदी, यांना देणं लावलं कुकडे सांगा. अरे काय धंदे आहे, पागल व्हायचे काम आहे, पागल व्हायचे काम आहे लाईनचे.
सरकार गांडू आहे. हा?
तर काय सरकारच काय करीन त्याला सांगा.
सरकार काय, सरकार मा नाव सांगा ना त्याला, सरकारला मा पोहोचतोय ना जरा.
बर बोला तुम्ही, तुमच्या सर्व भावना मी लोकांपर्यंत पोहोचवतो.
हा. प्युअर आर एस एसचा माणूस आहे मी.
बर.
आणि लागला माझ बोल सांग, करा व्हायरल कर.
मी आर एस एसचा तर कट्टर समर्थक, आपण पैदाशी कट्टर आर एस एसचे माणसं आहे. पण मग आता शेतकऱ्याचे हाल जे आहे मित्रांनो बघू शकता तुम्ही.
अरे अकिन घे ना.
हे सतराशे पन्नास खेप लाईन जाते. काल या खताले पा- गव्हाला टाकलेल्या पाणी
चालते.
आणि आता याले पाणी नाही भाऊ.
चाल. एकनाथ शिंदेला सांगा.
देखा आपने लापरवाही का नतीजा है.
हे आमच्या
क्या रे भिकमंगिया, क्या देख रहा है?
हा की आम्ही कट्टर आर एस एसचे माणसं आहे आम्ही. हे व्हायरल करा भाऊ ते पटकन.
शून्य मिनिटात.
शून्य मिनिटात म्हणजे झाला पाहिजे, झाला पाहिजे.
झालंच ते.
हा करंट बी टाकतो आम्ही इकडे. हा चालत नाही आपल्याला.
बर. अरे हे लाईनचे धंदे जे आहे मित्रांनो हे तुम्ही अरे कावलो रे आम्ही या लाईनले. रात्री बारा बारा एक एक वाजता लाईन पाणी देणं यायले पडते. आणि तुम्ही काय धंदे लावले तुम्ही ना शेतकऱ्यासाठी तुम्ही तर एवढं करू शकत नाही. अरे तुम्हाला हा गहू पिकवणारा शेतकरी सला, अरे हा पागल झाला ना शेतकरी. दिवसातून सतराशे वीस खेप तर लाईन जाते. त्या मीटर पेटीचे बटणं दाबू दाबू आमचे बोटं कामातून गेले. आता काय करसान, बेकार काम आहे ना हे. हा बागो आता कालेले खट्टा गेलाय, आता पाणी नाही. आता लाईनचा दिवस आहे, तीन दिवसांनी एकदा लाईन येते आणि आज लाईन नाही. काय करसान आता, बेकार झाला शेतकऱ्याची. आता कधी येते काय माहीत आता लाईन. ते कुकडे तिटंबे होईल असतील, काय येईन ते आता. चला मी जातो तिकडे तूर सोंग्याले, भेटतो तुम्हाला शून्य मिनिटात. मित्रांनो आपण आता यावेळी तूर सोंगलेली आहे, बघू शकता तुम्ही. आणि आता हे जे राहिला मित्रांनो हे इकडली हे पूर्ण आपल्याला आता सोंगायची आहे आणि हे आपण आता सोंगणार आहे.
सोंगली आता तेवढी दाखवत दाखवली मित्रांनो तुम्हाला. आणि जे आता राहिली आहे ते मित्रांनो आपण सोंगणार आहे. तरी तुम्हाला सोंगल्यानंतर भेटतो आता शांततेमध्ये, तोपर्यंत ओके. तर पोट्टे मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे घेटोले कंपनीमध्ये मित्रांनो आपल्याला तूर सोंगण्यासाठी भरती निघालेली आहे. आणि मित्रांनो वयाची अट काहीच नाही आहे, फक्त आपल्याला लागणार आहे मित्रांनो एक युवा म्हणजे आपलंच लायसन. आणि त्यासाठी मित्रांनो जर तुम्हाला आता फक्त काम आहे आठ ते बारा आणि मित्रांनो रोज आहे चारशे रुपये. आणि मित्रांनो तुम्हाला वयाची आणि शिक्षणाची कोणतीच इथे अट लागणार नाही आहे, तुमचं वय काहीच नाही लागणार आहे. आणि मित्रांनो तुमचं B A, M A, B com, M S C, B S C degree, diploma, engineering, B S C, M S C, M tech, B tech कोणतं बी शिक्षण असेल मित्रांनो तुम्हाला इथं काहीच अट नाही लागणार आहे. आणि मित्रांनो तुमच्या अशा रिकाम्या मित्राला, बेरोजगार मित्राला शेअर करा हे रील की भरती निघाली आहे मित्रांनो आणि कामाले जा. मित्रांनो बघू शकता तुम्ही आपण एवढी तूर आता सोंगलेली आहे आणि आता लागली बाबा मला ताण, आता पडलं मी सीधा हिरीत. सकाळपासून चालू आहे भाऊ, चालू चालू ना काय करसान. आणि आपू का लोकांच्या वावरात यायला की मजुरी करायला यायला कोणाची, कोणी बोलीन आपल्याला. जा लागलं तर जायचं, जा लागलं तर करायचं. हां सोपं नसते आपलं काम. चला भेटतो तुम्हाला विहिरीवर गेल्यावर.
Hey, that's pretty good.
तर थंडगार आता पाणी पितो मित्रांनो. आणि मग काय भाऊ विहिरीमधलं पाणी आहे, मग काय सीधा ठेवला अडी युवा, घेतला आपलं डबलं. मग डब्यामध्ये पाणी होतं काढेल तर पाणी फेकून दिलं. काय होतं कुत्र्या गित्र्यानं तोंड घेऊन घातलं तर वांदे होऊन जाते. मग काय टाकला विहिरीमध्ये डब्बा. हा, एका दिवशी सीधा डब्बाच चालला होता.
म्हटलं.
अजून वांदे होऊन जातील दुष्काळात तेरा महिना. अशी गेर टाकणं पडता विहिरीत तर डब्बा डुबत नाही. मग त्याशिवाय निंजा टेक्निक बेकार बेकार आहे. निंजा टेक्निक असे गेर देणं पडता गेर, त्याशिवाय ती झट डब्बा डुबत नाही भाऊ. करसान शांतता, संयम, सिस्टम. मी थांबवतो जरा, एका हाताने काही काढलं जाणार नाही. असं थंडगार पाणी chilled. This is a stainless steel bro, no use and throw. सोपं नसते काम. चिल्ड एक्वा वॉटर, थंडगार स्पेशल. बेकार ताण लागेल होती रे भाऊ.
सीताराम. तर जरा शांततेत बसतो, मग जातो दहा एक मिनिटांनी तिकडे आला. This is a मालक सिस्टम, जब चाहे तब काम करो, जब चाहे तब आराम करो. साक बसतो मग जातो तिकडे, जे राहिली ते सुतून टाकायची. मग काय भाऊ शिदी अंग टाकलं तर मग काय जीवावर आलं तर मग काम जरा, मग म्हटलं जरा आराम करू द्या. मग काय सीधा दिलं ना अंग टाकून, हा म्हटलं मग त्यापेक्षा एक झोप काढायला पुरते भाऊ. मग काय घेतले डोळे लागून राहिलो मग झोपून.
One hour later.
मग काय एक घंटा कुठे गेला ते समजलं बी नाही येणार बार, गरगप टाईम जाते रे भाऊ वावरामध्ये. मग म्हटलं आता जायला पुरते, जेवढं राहायला तेवढं उरकून घ्यायला पुरते काम, जातो तिकडे. तर मित्रांनो दुपारचे वाजलेले आहे तीन आणि आपल्याला मित्रांनो आता आलेला आहे घरून फोन. घरून फोन आला, घरी बोलावला. आता काय काम आहे ते तर सांगलं नाही, पण घरी बोलावलं. आता काय असू शकते मित्रांनो, चला ते हे तर मलाही माहीत नाही आणि तुम्हालाही माहीत नाही आता. तर हे आता मी घरी गेल्यावर दाखवतो तुम्हाला काय सीन आहे तो वेल. शंभर टक्के आपल्याला कोणीतरी बाहेरगाववरून भेटायला आलेला आहे मित्रांनो. तर वावराच्या रस्त्यानं वावराच्या रस्त्यानं ते येऊ शकत नाही. चला तर मित्रांनो आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये सांगू शकता तुम्ही. आणि मैं तो जा रहा अभी भाई घर को, फिर वो जो है कथा पुराण वो बाद में तुमको दिखाएंगा मैं. चला तर मित्रांनो आता मी चाललो घरी. शून्य मिनिटामध्ये आता काही जाऊ शकत नाही मी, पण तरी मी शून्य मिनिटातच घरी जाईन. <clears throat> राहिलं ते आता तेवढं काय त्याला इलाज नाही भाऊ. फोन आला बापू का फोन मतलब घरीच जाणं पडते. एका शब्दावर आता ते इलाज नसते त्याले. फोन लावला म्हणजे घरून शून्य मिनिटात आता घरी चाललो मी. तर काय सीन आहे हा तुम्हाला घरी गेल्यावर आता माहीत पडीन. तोपर्यंत आपल्या व्हिडिओला करून टाका लाईक, चॅनलला करून टाका सबस्क्राईब. तोपर्यंत स्किप करू नका, याचा सस्पेन्स तुम्हाला दुसऱ्या पार्टमध्ये पाहायला भेटून जाईल. चला जर तुम्ही घरी आणि स्किप करू नका, तोपर्यंत अडूनच आपण आता स्टार्ट करू घरी गेल्यावर. चला राम राम, जय श्री महाकाल. मुन्नादाच्या वाड्यावर काय झालं पाहू मित्रांनो. आता काय झालं बाबा, हे काय करणार होय? हो काय, बरं बरं.
हे खराब खराब निघते आबा हे.
तर भाऊ हे जे मशीन आहे हे ग्रेडिंगची मशीन मित्रांनो. याच्यामध्ये सोयाबीन जे आपलं असते म्हणजे खराब जे असते त्याच्यामधलं चांगलं चांगलं बियाण्यासाठी जे पेरायसाठी आपल्याला लागणार असते ते याच्यामध्ये काढत असता मित्रांनो. बघू शकता तुम्ही एका साईडने खराब खराब म्हणजे जे माती आहे ते पडणार आहे आणि चांगलं चांगलं एक साईड पडणार आहे. बघू शकता तुम्ही वरून सोयाबीन टाकलेलं आहे मित्रांनो याच्यामध्ये आणि खाली जे वेगवेगळे आहे मित्रांनो, हे जे आहे खराब आहे आणि हे जे पोतडीत भरणार आलो आहे पोत्यामध्ये हे चांगलं सोयाबीन आहे. आता हेच म्हणजे पुढच्या वर्षी पेरायला कामात पडणार आहे मित्रांनो. तर विषय असा आहे जे जे हे चांगलं आहे बघू शकता तुम्ही, एक नंबर क्वालिटी अशी निघलेलं आहे. हे चांगलं निसून काढलेलं आहे मित्रांनो. बघू शकता तुम्ही पाच सहा पोते हे चांगलं सोयाबीन काढलेलं आहे पेरायसाठी याच्यातलं, बघू शकता तुम्ही. आणि तिकडली साईड जी आहे मित्रांनो ते पूर्ण खराब आहे. हे बघून घ्या, हे चांगलं सोयाबीन आहे म्हणजे मातेरा याच्यामध्ये टाकलेलं आहे आणि ते मातेऱ्यापासून जे चांगलं आणि खराब जे आहे ते वेगवेगळं निघते. याचा विषय असा आहे, त्याची ही मशीन आहे मित्रांनो. चांगलं हे पहा एक साईड पडलेलं आहे आणि खराब जे आहे ते दुसऱ्या साईडला पडलेलं आहे. चांगलं पोत्यामध्ये भरून मित्रांनो आपल्याला ते बी बियाण्यासाठी वापरण्यात येते. आणि हे मित्रांनो बघू शकता मातेरा खराब, हे पूर्ण मातेरा वेगळं निघलेलं आहे. चला भेटू आपण आता मित्रांनो घरी गेल्यावर. हे जे तुम्ही बघितलं मित्रांनो हे होतं म्हणजे जे आपण सोयाबीन शेतामध्ये लावलेले असते त्याच्यातून मित्रांनो ग्रेडिंग चाळणी, त्याच्याद्वारे मित्रांनो ते बिजवाईसाठी ते सोयाबीन काढलेलं होतं. चला भेटतो तुम्हाला नंतर, पुरी डिटेल तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन टाकीन मी. तोपर्यंत जय श्री महाकाल. मी चाललो होतो रे भाऊ घरी, तेवढ्यात हे पोरं भेटले रे बा शाळेतले.
राम राम दादा.
घेतला घेतला, अरे अरे शांत, घेतला घेतला सर्व. चला एक एक जण नाव सांगा तुमचे फटाफट.
शिवराज, चेतन, आकाश, आकाश, कार्तिक, योगीराज,
आणि हा आमचा लाडका पांडू, याले तुम्ही ओळखतच असाल, लाडका पांडू. चला मित्रांनो, हे आपले मराठी शाळेतील
हा आला दुसरा.
छोटे आपले लाडाचे प्रेमाचे बघू शकता तुम्ही माणसं भेटलेले आहे, म्हणजे छोटे चिल्ले पार्टी गँग. जय श्रीराम, राम राम म्हणा, राम राम द्याले. चला भेटू आपण मित्रांनो आता उद्या.
मित्रांनो, आपल्याला याच्यासाठी घरी बोलावलं की आपल्या बकरीने दिलं पिल्लू.
आणि इतनी खुशी इतनी खुशी मुझे आज तक नाही होईल मित्रांनो. आता जर तुम्हाला याचे पेढे लागत असतील तर मित्रांनो पेढ्याचं तुम्ही तुमच्या तोंडाचं माप सांगून द्या, पेढे वेल्डिंगवर भेटून जातील तुम्हाला. तर मित्रांनो बघू शकता तुम्ही, आजच्यासाठी एवढंच, भेटू पुढच्या भागामध्ये.
आज के लिए फिलहाल इतना ही. आपकी तरह मैं भी मायूस हूं, लेकिन उम्मीद पर दुनिया कायम है. दिल दुखा है लेकिन टूटा तो नहीं है और उम्मीद का दामन छूटा तो नहीं है.
हेलो भाई, कोई हमको हम, खेलेगा फ्री फायर, उसको हरा दूंगा. जो जो हमको फ्री फायर जो हमको साथ खेलेगा ना फ्री फायर, उसको हरा दूंगा. तो आपको चिंता नहीं, जादू हूँ जादू.